नमस्कार, Satyashivay Jyotish या यूट्यूब चॅनलवर मी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण वृषभ राशीचे सप्टेंबर महिन्याचे राशिभविष्य बघणार आहोत. वृषभ राशीचे लोक जे काम हातात घेतात ते पूर्ण करतात. राशीचे चिन्ह बैल आहे. तुम्ही खूप मेहनती आहात. वृषभ राशीच्या लोकांच्या अंगात खूप शक्ती व ताकद असते. तुम्ही खूप शांत लोक आहात, पण जर तुम्हाला कोणी त्रास दिला तर त्याला तुम्ही सोडत नाही. शांत लोकांसोबत शांत वागता, तसेच वाईट लोकांसोबत वाईट वागता. तुम्ही जर तुमची एनर्जी योग्य ठिकाणी वापरली तर तुमचं भाग्य उजळेल. तुम्ही अचूक ध्येय प्राप्त करू शकाल. त्यामुळे आयुष्यात एक ध्येय निश्चित करा व त्या मार्गाने तुमची वाटचाल चालू ठेवा. तुम्हाला नक्कीच ध्येयप्राप्ती होईल. तुम्हाला नवीन गोष्टी शिकायला खूप आवडतात. स्वतःचा मोठेपणा ही लोकं कधीच दाखवत नाहीत. हा सप्टेंबर महिना तसं तुम्हाला चांगला जाणार आहे. राशीचे स्वामी शुक्र हे पाचव्या घरात विराजमान आहेत. ते 18 सप्टेंबरपर्यंत राशीच्या शुभ स्थानात असतील, त्यामुळे तुम्हाला त्याची शुभ फळे मिळतील. शुक्रासोबत केतू पण पाचव्या घरात आहेत. केतू थोडे नकारात्मक विचार वाढवू शकतील, पण शुक्राच्या साथीने त्यांचा जास्त प्रभाव वाढणार नाही. पहिल्या घरामध्ये गुरु आहेत, तर दुसऱ्या घरामध्ये मंगळ आहेत. चौथ्या घरामध्ये सूर्य बुध आहेत. पाचव्या घरामध्ये शुक्र यांच्यासोबत केतू आहेत. तसेच दहाव्या घरामध्ये शनिदेव आहेत व 11व्या घरामध्ये राहू विराजमान आहेत. या महिन्यामध्ये तुमच्या बोलण्यावर थोडा कंट्रोल ठेवा. मंगळ हे तुमच्या दुसऱ्या स्थानामध्ये आहेत, त्यामुळे या महिन्यामध्ये तुमच्या बोलण्यामध्ये एक कठोरपणा येईल. पटकन एखाद्याला वाईट वाटेल असे तुम्ही बोलू नका, नाहीतर नंतर तुम्हाला त्या गोष्टीवर पश्चाताप करावा लागेल. रागावर नियंत्रण ठेवा. भाग्यस्थान 9 व 10 करिअरचं या दोन्ही घरांचे स्वामी शनी आहेत. तुमची कामे होतील, थोडा टाईम लागेल पण कामं पूर्ण होतील. जी लोकं शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करतात त्यांना 15 तारखेनंतर चांगले योग आहेत. इन्कम वाढू शकेल. तुमच्या वरिष्ठांची तुम्हाला साथ मिळेल. मोठी कामे पूर्ण होतील. नवीन नोकरीच्या शोधात असणाऱ्यांना नवीन नोकरी मिळतील. बिझनेससाठी हा महिना चांगला आहे. नवीन व्यवसाय चालू करू शकता. प्रॉपर्टीमध्ये वाढ होईल. नवीन शिकण्याची इच्छा तुमच्यात वाढेल. नोकरी व व्यवसायासाठी हा महिना लाभदायक असा आहे. तुमचं ट्रॅव्हलिंगही या महिन्यामध्ये वाढू शकतं. ट्रॅव्हलिंगवरती थोडा खर्च होईल. सुखसोयीच्या वस्तू खरेदी कराल. आरोग्य तसं चांगलं असेल, फक्त खाण्यावर लक्ष द्या. तेलकट व बाहेरचे पदार्थ खाऊ नका. पाठीचे आजार जाणवू शकतील. विद्यार्थ्यांना महिन्याच्या सुरुवातीला अभ्यासात थोडी जास्त मेहनत घ्यावी लागेल. मन भरकटू देऊ नका. मित्रमंडळींचा येण्याने अभ्यासात दुर्लक्ष होईल. 20 सप्टेंबरनंतर मात्र अभ्यासात मन एकाग्र होईल. परीक्षेत यश मिळेल.
स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करणाऱ्यांनाही 20 सप्टेंबरनंतर चांगले काळ येतील. त्यांची स्वप्न पूर्ण होतील. प्रेमी जीवनामध्ये जुने वाद मिटतील, गैरसमज दूर होतील. तुमच्या बोलण्याने तुम्ही जोडीदाराला खुश कराल. वैवाहिक आयुष्यामध्ये जोडीदाराचा स्वभावामध्ये थोडासा बदल झालेला जाणवेल. थोडी चिडचिड, राग जाणवेल. तुम्हाला जोडीदाराला त्यांच्या कामामध्ये मदत करावी लागेल. घरच्या जबाबदाऱ्यांमध्ये हातभार लावावा लागेल. त्याने तुमचे वैवाहिक आयुष्य सुधारेल व नात्यात गोडवा वाढेल. वयस्कर व्यक्तींनी सप्टेंबर महिन्यामध्ये थोडा प्रवास टाळणे गरजेचे आहे. दूर प्रवासाला जाऊ नका. 17 सप्टेंबरनंतर प्रवास केला तरी चालेल. आरोग्याकडे लक्ष द्या. पौष्टिक पदार्थ, फळं खात जा. महिन्याच्या सुरुवातीला थोडा अशक्तपणा, अंगदुखी, गुडघेदुखी जाणवू शकेल. डॉक्टरांचा सल्ला मात्र लगेच घ्या. व्यायाम, योगासने, ध्यानधारणा करत राहा. त्यामुळे मन प्रसन्न राहील. कोणतंही काम शांतपणे करा, गडबड करू नका. बाकी महिना तसा आनंदी असेल. तर हे होतं वृषभ राशीचे सप्टेंबर महिन्याचे राशिभविष्य. जर मी सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि शेअर नक्की करा. तसेच सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.